बघा, लय डोक्याला ताण आलाय. काय झालंय, माझ्या मोबाईलची इतकी अडचण झाली, फोन करायची आणि ही सगळी पंचायत झाली माझी.
सर, कशाला टेन्शन घेताय? आपल्या वैरागमध्ये ना हे माऊली मोबाईल शॉप आहे का?
हा.
एक नंबर मोबाईल भेटतो बघा, एक नंबर.
काय म्हणताय?
एक मोबाईल.
काय म्हणताय?
चला, आपण जाऊन तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघितल्यास चॉईसच करताल.
हो का?
हा, चला चला चला.
चला चला चला.
चला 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 चला.
बोला की सर.
चिकणे सर, एक नंबर मोबाईल दाखव बरं आपल्या निकाल सरांचा.
आपल्याकडे दोन नंबर मालच नसतो.
चांगला बरं पाहिजे पाहिजे बरं का.
एक आणि ही आहे बाबा, ही ओप्पोचा एक रेनो टेलो म्हणून आलेला आहे प्रो. ही साधारणतः 40,000ला आहे. क्लॅरिटी एक नंबर, पण ह्याच्यापेक्षा ही सर कमी पैशात एक नंबर मोबाईल.
कसं काय?
ह्याला तुम्ही स्वतः आंघोळ बी करा आणि ह्याला बी आंघोळ घाला तरी चालतंय. आंघोळी बरोबर आंघोळ घातली तरी चालतंय सर. इतकं भारी मोबाईल आहे.
काय विचार करावा एवढा?
विचार करतोय मी. मी लक्स साबण वापरतोय, ह्या मोबाईलला कुठला वापरू विचार करायला हो सर.